माननीय मोदी साहेबांनी आमच्या शेतकऱ्यांकरता त्या ठिकाणी किसान सन्मान योजना आणली आणि आम्ही देखील त्याच्यासोबत नमो किसान सन्मान योजना आणली. 12,000 रुपये आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज या ठिकाणून जाणार आहेत. एवढंच नाही तर आपल्याला माहिती आहे, आम्ही सांगितलं होतं की शेतकऱ्यांना आम्ही दिवसा वीज देऊ, त्याच्याकरता आम्ही विजेचं त्या ठिकाणी सोलरायझेशन सुरू केलं. आज मोदीजींच्या हस्ते पहिल्या 5 प्रकल्पाचं उद्घाटन होत आहे, ज्या ठिकाणी शेतकऱ्यांना दिवसा 12 तास वीज मिळेल आणि पुढच्या 18 महिन्यात महाराष्ट्रातल्या एकूण एक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी 18 तास वीज मिळेल. आणि म्हणून मी आज खरं म्हणजे आमचा बंजारा समाज स्वतःला गोरमाटी म्हणतो, यातली माटी म्हणजे माती, मातीशी नातं असलेला असा हा आमचा समाज आहे. आणि खऱ्या अर्थानं आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे, कसाईन गावडी मत बेचो, अशा प्रकारचा आपल्या गायीवर प्रेम करणारा आमचा समाज आहे. आणि म्हणून या ठिकाणी निश्चितपणे पूरे भारत से बंजारा समाज यहाँ पर आया है, मैं सभी का बहुत बहुत स्वागत करता हूं और फिर एक बार आप सभी को जय सेवालाल कहते हुए अपने शब्दों को विराम देता हूं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल.
तर मंडळी, हे होते राज्याचे उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब. यांनी आज वाशिम येथे झालेल्या नमो महासन्मान निधी योजनेचा वितरण सोहळा पार पडला आणि यामध्ये देशाचे पंतप्रधान उपस्थित होते, त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री उपस्थित होते, त्याचबरोबर राज्याचे श्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे देखील येथे उपस्थित होते. मंडळी, यांनी आज या सभेत सांगितलं की आम्ही शेतकऱ्यांना दिवसा वीज दिली, त्याचबरोबर शेतकऱ्यांना सोलार पंप दिले, त्याचबरोबर शेतकऱ्यांना आज 12,000 रुपये देखील मिळणार आहेत असं त्यांनी सांगितलं. तर मंडळी, अशा स्वरूपात शेतकऱ्यांना भरपूर साऱ्या योजना आणि शेतकऱ्यांना चांगला लाभ मिळतोय असं देखील त्यांनी या सभेतून सांगितलं आहे.